एकेकाळी असं वाटायचं मराठी माणूस मुंबईत आला तर शिवसेना, बाळासाहेब ठाकरे आणि आता ठाकरे बंधू हे आपलेच आहेत, आपलाच आधार आहेत. शिवसेना म्हणजे मराठी माणसाचा, मराठा समाजाचा आधार झालेली मुंबईसाठी. पण नुकत्याच झालेल्या मराठा आंदोलनाच्या काळात चित्र वेगळं दिसलं. मराठा समाज लाखोच्या संख्येने मुंबईत उतरला, सरकार दबावाखाली आलं, आंदोलनाचं वातावरण तापलं. पण ठाकरे बंधू कुठे होते? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडून अपेक्षित उत्साह, अपेक्षित आधार आणि अपेक्षित स्वागत हे काही दिसलं नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, याचा तोटा ठाकरे बंधूंना, ठाकरे ब्रँडला आगामी महानगरपालिकेत होईल का? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरे यांनी फोनवरून चर्चा केली, पण रस्त्यावर उतरून जाहीर सभेतून आंदोलनाच्या मागे उभं राहणं असं पाऊल त्यांनी उचललं नाही. शिवसैनिकांनी काही प्रमाणात मदत केली असं समजतंय, पण पहिल्या दिवशी आंदोलनाला मिळायला हवा तसा सपोर्ट मिळाला नाही. राज ठाकरे यांच्या बाबतीत तर वेगळीच परिस्थिती आहे. ते पत्रकारांनी त्यांना विचारले असता असे बोलले की शिंदेंना विचारा ते का आलेत, म्हणजे जरांगे पाटील मुंबईत का आलेत हे शिंदेंना विचारा. राज ठाकरेंनी असं बोलून स्वतःवरच रोष ओढावून घेतला. म्हणजे प्रश्न जनतेचा, आंदोलनाचा आणि उत्तर मात्र राजकीय टोलवाटोलवीच्या स्वरूपात. परिणामी मराठा समाजात असा मेसेज गेला की ठाकरे बंधू हे आंदोलनाशी तितकेसे जोडलेले नाहीयेत. या उलट देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यापासूनच मीडियाला बाईट देताना सकारात्मक आहोत अशा पद्धतीचा संदेश दिला. त्यानंतर त्यांनी उपसमिती नेमली आणि त्याचबरोबर ज्यावेळी आंदोलन उग्र स्वरूप धारण करू शकतं किंवा कायदा सुव्यवस्थेची स्थिती निर्माण होऊ शकते अशा वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपण सकारात्मक आहोत अशा पद्धतीचा संदेश मीडियाच्या माध्यमातून मराठा समाजाला देत होते. आणि त्यानंतर त्यांनी उपसमिती नेमली, त्याचबरोबर आंदोलकांच्या मागण्याही मान्य केल्या आणि मराठा समाजात हा एक संदेश पाठवला की मी मुख्यमंत्री आहे तर मराठा समाजाला काही ना काहीतरी फायदेशीर करूनच देईल. आता जरी मराठा समाजातील काही लोक GRवर प्रश्न उपस्थित करत असले तरी लोकांच्या मनात ही प्रतिमा निर्माण झाली आहे, सरकार काहीतरी करतंय आणि मराठा आंदोलकांना आता असं वाटतंय की आपण आरक्षणाच्या दिशेने एक पाऊल पुढे गेलो. म्हणजे शो चोरला तो सरकारने, क्रेडिट गेलं ते भाजप आणि शिंदे गटाकडे. कारण शिंदेंच्यावरतीही मीडिया आरोप करत होतं की या मोर्चाला किंवा या आंदोलनाला पाठिंबा किंवा मदत हे एकनाथ शिंदे करत आहेत असं. आता याचा परिणाम कुठे होईल? थेट मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत याचा परिणाम तुम्हाला दिसून येऊ शकतो. मुंबईत मराठी मतदार आहेत, त्यामध्येही मराठा मतदार भरपूर आहेत.
आधी अशी भावना होती की मराठी किंवा मराठा माणसाला ठाकरे बंधूंचा आधार आहे, पण या आंदोलनाच्या काळात ही भावना थोडीशी बाजूला पडली. आज असा प्रश्न विचारला जातोय की शिवसेना म्हणजे मराठी माणसाचा आधार, पण मराठा समाज ज्यावेळी लाखोंच्या संख्येने मुंबईत आला त्यावेळी ठाकरे बंधू कुठे होते? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर ठाकरे ब्रँड वाढेल, पण या ब्रँडच्या वाढीइतकाच जनतेच्या नजरेत कमी होण्याचा धोका आता निर्माण झाला आहे. कारण एकत्र आलो तरी संकटाच्या वेळी ते समोर आले नाहीत आणि मराठा समाज ही बाब नक्की लक्षात ठेवेल. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे गटाच्या ब्रँडला थोडाफार धक्का लागलाय असं जाणवतंय आणि त्याचबरोबर भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचा वरचष्मा वाढला असू शकतो. मराठा आंदोलकांना तितकासा प्रतिसाद न देणं या ठाकरे बंधूच्या भूमिकेला तुम्ही परिपक्व भूमिका मानणार का, की ही एक राजकीय कमजोरी आहे? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.